नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीचा उपवास कसा करायचा, आषाढी एकादशीचा उपवास कधी सोडावा याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आषाढी एकादशीचा उपवास आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीला करतात. वर्षभरातील सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केला जातो. एकादशीचा हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलासह भगवान विष्णूचीही उपासना करावी. सकाळी आंघोळ आटपून देवाजवळ दिवा लावावा, उदबत्ती, धूप, निरांजन लावावे. त्यानंतर मनोभावे पूजा करावी. देवांना अगोदर शुद्ध पाण्याने स्नान घालावे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे, परत शुद्ध पाण्याने स्नान घालावे. स्वच्छ वस्त्रांनी पुसून देवांना देव्हाऱ्यात ठेवावे. त्यांना अष्टगंध अथवा कुंकू लावावे. पिवळी फुलं आणि तुळस वाहावी. एकादशीच्या दिवशी देवांचा उपवास असतो असे म्हणतात. त्यामुळे देवाला उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. देवाची आरती करावी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. घरच्या मंडळींना प्रसादाचे वाटप करावे. शक्य झाल्यास जवळच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी जावे. एकादशीच्या दिवशी पूर्ण वेळ उपवास केला जातो. या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा सल्ला धर्मशास्त्रात देण्याला देण्यात आलेला आहे. आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवसापासून चातुर्मासही सुरू होतो. त्यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. या दिवशी काही काम करण्याचा सल्ला देण्यात येतो. एकादशीच्या दिवशी काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे टाळावे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि देवांच्या मंत्राचा जप करावा. भक्तीमध्ये तल्लीन होऊन भगवंतावरची श्रद्धा व्यक्त केली पाहिजे. एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये अथवा कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. या दिवशी भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन व्हावे. भगवान विष्णूंची कथा ऐकावी, मंत्राचा जप करावा. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी तसेच भाविक पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी पोहोचतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. आषाढी एकादशीचा उपवास का करतात, एकादशीचं व्रत का करावं यासाठी काही कथा सांगितल्या आहेत. त्यातीलच देव आणि दानव यांच्यातील युद्धाची कथा प्रमुख आहे. कुंभ नावाच्या राक्षसाचा मुलगा मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवलं आणि त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव अशा सर्व देवांपेक्षा ताकदवान झाला. त्याच्या भयाने सर्व देव त्रिकूट पर्वतावर एका गुहेत लपून बसले आणि त्या दिवशी एकादशी होती. त्यांनी या आषाढी एकादशीचा उपवास केला आणि या उपवासामुळे त्यांना शक्ती मिळाली. त्यानंतर सर्व देवांनी गुहेच्या दाराजवळ बसलेल्या मृदुमान्य राक्षसाला ठार मारलं. ही शक्ती म्हणजेच एकादशी असं सांगण्यात येतं. एकूण एकादशी व्रतामागे अनेक कथा असल्या तरी त्यामागचा उद्देश सर्वांचं कल्याण असाच आहे. एकादशीचे व्रत न करणाऱ्याची अधोगती होते अशी भावना वारकरी संप्रदायात आहे. आषाढी एकादशीचा उपवास करण्यासाठी एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीला फक्त एकदाच जेवण करावे. एकादशीच्या दिवशी पूर्णपणे उपवास करावा आणि आणि द्वादशीला म्हणजेच उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर उपवास सोडावा. आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा? संकल्प करूनही तुम्ही हा उपवास करू शकता किंवा नाही संकल्प केला तरी चालेल. संकल्प करणार असाल तर तुम्हाला उपवासाचं कारण सांगायचं आहे, जसे की मोक्ष, आरोग्य, मनशांती यासाठी तुम्ही संकल्प करणार आहात तर तुम्हाला अगोदर संकल्प घ्यायचा आहे आणि नियम पाळण्याची प्रतिज्ञाही घ्यायची आहे. तर उपवासाचे प्रकारमध्ये पूर्ण उपवास म्हणजे जर निर्जल उपवास करणार असाल तर यात पाण्यासह कोणतेही अन्नग्रहण केले जात नाही, म्हणजे पाणीसुद्धा पिले जात नाही. तर पूर्णपणे दिवसभर पाणी न पिता, काही न खाता असा निर्जली उपवास देखील तुम्ही करू शकता. हा कठीण उपवास आहे, त्यामुळे आरोग्य लक्षात घेऊनच तुम्ही उपवासाची निवड करा. त्यानंतर फलाहारी उपवास. फलाहारी उपवासामध्ये फक्त फळे, दूध, दही, साबुदाणा, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ यासारखे उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. सात्विक उपवास जर करणार असाल तर एक वेळ सात्विक भोजन घेतले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला विठ्ठलाची पूजा करायची आहे, भजन करायचं आहे, आरती, अभंग, भक्तिगीत, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे किंवा तुम्ही ऐकूही शकता किंवा श्रीमद भागवद्गीता याचे वाचन करायचं आहे, कीर्तन करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. मन शांत ठेवायचं आहे. या दिवशी क्रोध, वाद, विवाद टाळायचे आहेत. रात्री जागरण करून भगवान विष्णूंचे, विठ्ठलाचे किंवा श्रीकृष्णाचे भजन किंवा ध्यान करायचं आहे. उपवासादरम्यान काय खावे? उपवासात सात्विक आणि हलके अन्न खाण्याची परंपरा आहे. तर फळांमध्ये तुम्ही केळी, सफरचंद, पेरू, द्राक्षे, संत्री, डाळिंब इत्यादी फळे खाऊ शकतात. आणि दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये तुम्ही दूध, दही, ताक, लोणी इत्यादीही घेऊ शकतात. उपवासाचे धान्यांमध्ये तुम्हाला साबुदाणा, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, साबुदाणा थालीपीठ, राजगिरा लाडू, राजगिरा खीर, बटाट्याची भाजी, कांदा लसूण वर्ज्य आहे, बटाट्याचे चिप्स, शिंगाड्याच्या पिठाचे थालीपीठ किंवा डोसे असे बनवून तुम्ही खाऊ शकता. ताक, लिंबू सरबत, नारळ पाणी, फळांचा रस, जिरे, सैंधव मीठ म्हणजेच उपवासाचे हे तुम्ही वापरू शकता. उपवासात काय खाणे टाळावे? उपवासात धान्य जसे की गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, मका, डाळी, कांदा आणि लसूण, कारण हे सात्विक मानले जात नाही. सामान्य मीठ वापरणे टाळावे. उपवासात सैंधव मीठ वापरावे. बाहेरील अन्न किंवा तळलेले मसल मसालेदार किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ. उपवासात प्रतिबंधित भाज्या म्हणजेच पालक, मेथी, फ्लावर, मटार, गाजर इत्यादी खाऊ नये. व्रत करणाऱ्यांसाठी मांसाहार, मद्यपान, तंबाखू हे पूर्णपणे वर्ज्य आहेत. उपवास कधी आणि काय खाऊन सोडावा? पारण म्हणजेच उपवास सोडणे. उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सकाळी पारण वेळेत सोडावा. पारण वेळ स्थानिक पंचांगानुसार तपासावी. पारण करण्यापूर्वी विठ्ठलाची पूजा करावी आणि ब्राह्मण किंवा गरजूंना दान द्यावे. त्यानंतर सात्विक भोजन घ्यावे, जसे की वरण भात, दही भात, साधी भाजी, पापड. प्रथम हलके अन्न घ्यावे, जेणेकरून पचन संस्थेला त्रास होणार नाही. उपवास सोडताना प्रथम पाणी, ताक किंवा फळांचा रस घ्यावा, त्यानंतरच भोजन करावं. जर तुम्हाला मधुमेह, रक्तदाब किंवा इतर आजार असतील तर पूर्ण उपवास टाळा आणि फलाहारी उपवास करा. तसा डॉक्टरांचा सल्ला घ्या. निर्जल उपवास नसल्यास दिवसभर पुरेसे पाणी प्या. काही ठिकाणी उपवासाचे नियम वेगळे असू शकतात, त्यामुळे सल्ला घ्या. आषाढी एकादशीचा उपवास भक्ती आणि श्रद्धेने केल्यास मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीचा उपवास कसा करायचा, का करायचा आणि आषाढी एकादशीचा उपवास कधी सोडायचा, पारण कधी करायचं याबद्दल माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.